कोनाळी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन पार पडले. देवणी तालुक्यातील कोनाळी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी 23 मे रोजी विटंबना केल्यामुळे याच्या निषेधार्थ 26 मे रोजी भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन देवणी शहरातील बोरोल चौकात करण्यात आले. या आंदोलनात त्या संजकंटकांना मोठ्यात मोठी शिक्षा द्यावी अशी घोषणा देण्यात आली. तसेच उपस्थित तहसीलदार, PSI आदींना निवेदन देण्यात आले. या निवेदनात दिनांक 23 मे रोजी कोनाळी येथे भर दिवसा काही समाजकंटकाने भर दिवसा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दगडफेक करून व त्यावर बाजूस लघुशंका केली व गावातील समाज बांधवांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, परंतु 2 दिवसातच बाहेर आले. यावर त्या गुन्ह्यातील गुन्हा रजिस्टर नंबर FIR 0177 या गुन्ह्यातील सर्व आरोपींना लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या 3 जिल्ह्यातून तडीपार करण्यात यावे, कारण यांच्यावर मागील गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहून त्यांना तडीपार करण्यात यावे, तेव्हाच कोनाळी गावात शांतता व सुव्यवस्था नांदेल असा उल्लेख निवेदनात करण्यात आला आहे.